जय श्री सर्वज्ञ सर्वांना. एकपेक्षा जास्त ब्लाऊज सोबत कट कसे करायचे, मग ते 2, 3, 4, 5 कितीही ब्लाऊज असो, त्याची सिंपल ट्रिक आज आपण बघणार आहोत. मी तुम्हाला दोनच ब्लाऊज कट करून दाखवते आहे, पण या पद्धतीने तुम्ही 3, 4, 5 तुमच्याकडे जेवढे ब्लाऊज आहेत सेम मापाचे, तर ते तुम्ही सेम ठेवून कट करू शकता.
तर चला मग ब्लाऊजची कटिंग सुरू करूया. तर तुम्ही या पद्धतीने 2 ब्लाऊज असेल, 3, 4, 5, 7, 8 कितीही ब्लाऊज असेल कस्टमरचे, तर ते सोबत कट करू शकता. मी पण या ठिकाणी फक्त दोनच ब्लाऊज घेतलेले आहे. मला 2 ब्लाऊज अर्जंट द्यायचे आहे आणि ऑर्डर रक्षाबंधनचे ब्लाऊज पडलेले आहेत, त्याच्यामुळे बाकीचे मी नंतर शिवणार. तर म्हटलं चला तुम्हाला 2 ब्लाऊज मी कट करून दाखवते सोबत. तुम्ही या सेम पद्धतीने 4, 5 कितीही ब्लाऊज कट करू शकता. तर या ठिकाणी मी पिन लावून घेतलेली आहे. मेजरमेंट टाकतो आहे आपण. 1 इंच हाईट वाढून घेतली. फोरटकचा सिंपल ब्लाऊज मी या ठिकाणी शिवणार आहे. 5.5चा मी शोल्डर घेतलेला आहे. हाईट 14 रेडी पाहिजे, तर ती मी 15 घेतलेली आहे. 5.5चं शोल्डर घेतलं. तर आता 6चा मोंढा घेऊया. 34 साईजचा माप आहे हा ब्लाऊजचा. तर चला मोंढ्याचा आकार आपण देऊन घेऊया. आणि <coughs> याची जी चेस्ट आहे 8.5 8.75, तर 2 इंच माया एक्स्ट्रा घेऊया आपण. माझ्याकडं जे ब्लाऊज मापाला आहे ते थोडंसं टाईट आहे, त्याच्यामुळं मी माप थोडंसं एक्स्ट्रा घेते आहे. 9.5 आहे तर 8.75 घेतलं मी, 8.5 आहे तर. तर चला ही सेम पद्धती असं कट करून घेऊया, जसं आपण सिंगल घेतो तसं. मी या ठिकाणी पिन लावून घेतलेली आहे. तुम्ही पण सेम याच पद्धतीने पिन लावून घ्यायची, जेणेकरून आपला कपडा सटकणार नाही. बघा मी बॅक पार्ट कट केलेला आहे. आता आपण स्लीव्ज कट करून घेऊया. तुम्ही 4, 5, 6, 7 कितीही ब्लाऊज कट करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला तुमची कैची पण तशीच पाहिजे. जर कैची व्यवस्थित चालत नसेल तर तुम्हाला 2-3 ब्लाऊज सोबत कट करावे लागतात. तर मी आर्महोलचा शेप मोजून घेतलेला आहे. तर त्या अगोदर बघा इथे अस्तर खालीवर आहे, तर मी इथे थोडंसं निशाण करून घेते आणि याच्यावरती आपण बाहीचं माप टाकूया. 3.5 बाही पाहिजे तर 4.5 मी या ठिकाणी घेते, 1 इंच वाढून घेते. 7.5 माझा मोंढ्याचा राऊंड आलेला आहे मापाच्या ब्लाऊजचा आणि 2.5 इंचावरती माया. आता आपण एका लाईनच्या सहाय्याने याला शेप देऊन घेऊया. बघा या पद्धतीचा शेप देऊन घ्यायचा. समोर माया आपण आखून घ्यायची 1.5 1.75 इंच आणि याला आपण आता कट करून घेऊया. बॅक पार्ट पण झालेला आहे, स्लीव्ज पण आपल्या रेडी आहेत. आता आपण फ्रंट पार्ट काढूया. तर बघा तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशा रिलेटेड पाहिजे आहे, स्टिचिंगमध्ये काही प्रॉब्लेम असतील माझ्यासोबत नक्की शेअर करा. मी ट्राय करेल की लवकरात लवकर त्यावर व्हिडिओ बनवू. फक्त माझा आता प्रिन्सेस कट आणि फोटोचे व्हिडिओ मी तर अपलोड केलेले आहेच, फक्त कटोरी बाकी आहे, तो पण मी ट्राय करेल लवकरच व्हिडिओ बनवण्याचा. माझी कटोरीची पद्धत थोडीशी वेगळी आहे, तर ती समजायला थोडासा वेळ लागतो, पण कटोरी एकदम परफेक्ट बसते. तर बघा, या ठिकाणी मी बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा, तो कट करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी ठेवून घेऊ आणि जशाच तसा याला आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने सेम खाली 1 इंच सोडून मी कपडा ठेवलेला आहे, कारण की आपल्याला फोटक्सला क्रॉसपट्टी टाकायची आहे, तर खाली 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यावा लागतो बॅकपेक्षा, म्हणजे जे ओरिजिनल माप आहे त्यापेक्षा 2 इंच आपला एक्स्ट्रा असतो फोटक्सला. तर बघा, हुक आहे बटनपट्टीची लाईन पण मी ड्रॉ करून घेते हाफ इंचाची, मोंढ्याला आकार पण देऊन घेते अर्धा इंचावर. आणि टक्ससाठी मी या ठिकाणी वर अर्धा पाऊण इंच आणि खाली 1 इंच वाढून घेतलेला आहे. आता क्रॉसपट्टी 3.5 इंचावर इथे ड्रॉ करून घेऊ. 3.5 इंचावर मी क्रॉसपट्टी ड्रॉ केलेली आहे आणि वरती पाऊण इंचाचा असा शेप देऊन घ्यायचा. तिचं नावच क्रॉसपट्टी असते, त्याच्यामुळे ती म्हणजे हुकच्या साईडला थोडीशी वरती पाहिजे, क्रॉस आली पाहिजे व्यवस्थित. आणि आपण आता हे माप व्यवस्थित असं कट करून घेऊया. तुम्ही ह्याला पण पिन लावू शकता, पण मी हात ठेवून ठेवून कट करत आहे, त्याच्यामुळे मला पिनची गरज नाही आहे. जर तुमचा कपडा सटकत असेल तर नक्की पिन लावून घ्या. बघा, आता हा पार्ट कट केलेला आहे, आपण क्रॉसपट्टी पण कट करून घेऊ आणि जे टक्सचे आहेत टक्सचे पॉईंट ते पण आपण आखून घेणार आहोत. क्रॉसपट्टीचे हे आता दुमडलेले भाग आहेत, बंद बाजूनी आली होती क्रॉसपट्टी, तर हे पण मी कट करून घेते या पद्धतीने. बघा, क्रॉसपट्टी पण मी कट केलेली आहे. सेम याच पद्धतीने तुम्ही कितीही ब्लाऊज कट करू शकता, 4-5. फक्त जर नेक वेगळे वेगळे असतील तर तुम्ही नेक पार्ट वेगळे वेगळे ठेवून करायचे. मी तुम्हाला बॅक पार्टचं ठेवून दाखवते ना, तसं सेम. तर बघा, आता मी फ्रंट नेक 6 इंचाचा घेतलेला आहे, वर मी 2.25 घेतला आणि खाली 2.5 इंचाचं घेतलं. आता याला मी छान असा शेप ड्रॉ करून घेते. बघा, गळा पण आपला रेडी आहे. फ्रंटचे दोन्हीही गोल गळे आपल्याला रेडी करायचे आहे. तुम्ही पाहिजे तर पाहिजे त्या शेपचे करू शकता. पंचकोनी करायचे तर पंचकोनी तसे म्हणजे हवा तो शेप देऊ शकता. 4 इंचावरती मी एक टक्स घेतलेला आहे आणि इकडच्या भागाला असं मध्यम भागापेक्षा थोडंसं कमी खाली घ्यायचं आहे आणि एक टक्स द्यायचा आहे. हुकाच्या साईडने आपल्याला मध्यमभागी टक्स द्यायचा आहे. फक्त जो पलीकडचा भाग आहे तर तो आपण अर्ध्यापेक्षा थोडासा खाली घेतलेला आहे आणि आर्महोलच्या साईडने पण आपल्याला एक टक्स द्यायचा आहे. मग फ्रंट पार्ट आपला रेडी आहे. आता बॅक पार्ट पण रेडी आहे, स्लीव्ज पण रेडी आहे. तर आता आपण जो बॅक पार्ट आहे आपले त्याला मला वेगळे वेगळे शेप द्यायचे आहेत. तर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. एक आपण ड्रॉ करून घेऊया, गोल गळ्याचा शेप द्यायचा आहे आणि एक मटका गळा. तर बघा 3.5ची मला पट्टी पाहिजे आहे, तर 4.5चा मी या ठिकाणी माप घेतलेला आहे, 1 इंच एक्स्ट्रा. गळ्याला आकार द्यायला खाली 2.5 घेतलं, वर 2.25 घेतलं आणि एक सरळ लाईन ड्रॉ करून घेऊ. गळ्याचा शेप कोणताही असो, पण ही लाईन आपल्याला या ठिकाणी सेमच ड्रॉ करून घ्यावं लागते आणि मग त्याच्यावरच आपण गळ्याचं माप देतो. तर तुम्ही वर 2.5 पण इंचाचं घेऊ शकता, पण मला वरती थोडंसं कमी पाहिजे, त्याच्यामुळे आता बघा हा जो गोल भाग आहे याच्यावरतीच मी वरचा पार्ट ठेवलेला आहे आणि टॅप टॅप करून घेते, म्हणजे ज्या लाईन आहेत त्या जशाच तशा वरच्या कपड्यावर येतील. आणि हा सेम गळा मी जसा ड्रॉ केला होता तसा कट करून घेते. दुसऱ्या भागाला मला वेगळा शेप द्यायचा आहे. बघा हा आपला शेप जशाच तसा आलेला आहे. तर आता मी याला थोडासा मटका आकार देते. तुम्हाला जर गळ्याची प्रॅक्टिस नसेल व्यवस्थित तर पेपरवर कट करून घ्यायचे नेक आणि त्याच्यावर ठेवून द्यायचे. मला या ठिकाणी मटका पाहिजे होता, तर मी मटकाचा शेप ड्रॉ करून घेतलेला आहे आणि या पद्धतीने कट करून घेते. तुम्ही पण सेम असंच ब्लाऊज कट करून घ्यायचं आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.